नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज दोन September. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महा राज्यात पावसाचा जोर आहे तो कायम राहणार आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर काही भागांमध्ये वारे सुटण्याची शक्यता आहे, काही ठिकाणी वाऱ्यासह हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच संध्याकाळी पावसाचा जोर आहे तो वाढू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, जी काही चक्राकार स्थिती होती ही चक्राकार स्थितीची तीव्रता जी आहे ती कमी झालेली आहे आणि या चक्राकार स्थितीचं कमी दाबात रूपांतर होऊन या कमी दाबाचा केंद्रबिंदू विदर्भ आणि मराठवाड्याचा एकदम कडेचा पूर्व परिसर, अमरावतीचा भाग, या परिसरावर या कमी दाबाचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो या परिसरात अलर्ट असणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे, काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, काही भागांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आता लगेच संध्याकाळी मित्रांनो हा जो परिसर आहे एकदम कडेचा उत्तर भाग, नंदुरबारचा उत्तरी परिसर, नवापूर, व्यारा वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम, तर इकडं जळगाव, नंदुरबारचा उत्तर भाग, बुऱ्हाणपूर, इकडं अकोला, बुलढाण्यापर्यंत मित्रांनो या पट्ट्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम, तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी या परिसरात जोर जास्त राहील. जळगाव चसपाच्या परिसरामध्ये मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जळगाव, भुसावळ, कंधोरे हा जो परिसर आहे, तसेच इकडे जामनेर, मोताळा, मलकापूर, बुलढाण्याचा काही परिसर आहे, अकोल्याचा काही भाग आहे. अकोल्यामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगावपासून इकडे बुलढाण्यापर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो इकडे अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये काही भागांमध्ये वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच जोर जास्त राहील. रालेगाव, कडा, श्रीगोंदा, शिरूर, अलकुटी या परिसरामध्ये मध्यम, तर बहुतांश भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या परिसरामध्ये जोर जास्त आहे, मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये दौंड, दौंडमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस. बारामती, इंदापूरमध्ये हलका ते मध्यम, तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये वाऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त राहील, ताशी वीस ते तीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर उत्तर भागामध्ये पुणे, पुणे शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये, साताऱ्याच्या उत्तर परिसरामध्ये, हा जो उत्तर परिसर आहे पुणे विभागाचा, या परिसरामध्ये थोडासा जोर आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, हलक्या पावसाचा अंदाज. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील. संपूर्णपणे झाकळलेलं वातावरण या भागांमध्ये देखील राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात काही परिसरामध्ये जोर जास्त आहे. संध्याकाळच्या वेळी आपण स्क्रीन बघू शकता परभणी, पूर्णा, गंगाखेड आणि गंगाखेडचा आसपासचा सर्व भाग त्यामध्ये पूर्णा, परभणी, पाथरी वगैरे या परिसरात देखील मध्यम तर जोरदार पावसाचा अंदाज आहे. या परिसरामध्ये कमी दाबाचा केंद्रबिंदू असल्यामुळे इथे पावसाचा जोर जास्त राहील. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. नांदेड, नांदेडच्या पश्चिम भागामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम परिसरामध्ये जोर थोडासा जास्त राहण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच हिंगोली या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दक्षिण भागामध्ये नांदेड, लातूर, धाराशिवच्या दक्षिण परिसरामध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त बीड आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अमरावती भागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्वच भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी मध्यम किंवा जोरदार जो पाऊस आहे हा ठिकठिकाणी आहे, भाग बदलत आहे. नागपूर विभागामध्ये थोडासा संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये हळूहळू पावसाचा जोर आहे तो कमी कमी होताना बघायला मिळत आहे, कारण की या कमी दाबाचा केंद्रबिंदू जसा पश्चिमेकडे सरकत जाईल तसा या परिसरातील पावसाचा जोर हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. सध्या हलक्या मध्यम पावसाचा अंदाज नागपूर विभागात आहे. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नागपूर विभाग म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. आज रात्री मध्यरात्रीपर्यंत मित्रांनो हा जो कमी दाब आहे आणखी पश्चिमेकडे सरकेल, त्यामुळे उत्तरी भागामध्ये रात्री मध्यरात्री देखील राज्याच्या पावसाचा जोर राहील. इतरत्र हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. मराठवाड्याच्या काही परिसरामध्ये रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये केंद्रबिंदू आहे नांदेड आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी अतिवृष्टी आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामध्ये परभणी, पूर्णा, नांदेड आसपासचा परिसर या परिसरामध्ये जोर जो आहे तो पावसाचा जास्त आहे. गंगाखेडचा उत्तर परिसर, कंधारचा उत्तर परिसर, बासमतचा दक्षिण भाग, पाथरीचा पूर्व परिसर, सैलूचा पूर्व भाग या परिसरामध्ये हा जो भाग आहे या परिसरामध्ये जोर थोडासा जास्त राहण्याची शक्यता आहे. रात्री मध्यरात्री देखील संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये वाशिम, यवतमाळ, अकोला या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगावचा उत्तर परिसर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो रात्री मध्यरात्री देखील राहण्याची शक्यता आहे. इतरत्र देखील मित्रांनो पाऊस आहे, परंतु हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.